ओम गृहीतोग्र महाचक्रे दंष्ट्रोद्धृतवसुंधरे वराहरूपिणी शिवे नारायणी नमोस्तुते. नृसिंहरूपेणोग्रेण हन्तु दैत्यान् कृतोद्यमे त्रैलोक्यत्राणसहिते नारायणी नमोस्तुते. Gahan Anand Chintan ग्रंथातील हिंदी भाषेतील पत्रांच्या अनुवादाचा पाठ करीत आहे. पत्र संख्या बावन्न. प्रिय, तुझ्या वडिलांनी मला अनेक वेळा तुझ्या पुनर्विवाहाबद्दल लिहिले आहे. मला माहिती नाही, कदाचित असे असेल की तुझ्या वडिलांना तुझ्या इच्छांबद्दल चांगली माहिती आहे, म्हणूनच त्यांची तशी इच्छा आहे. तू तुझ्या नोकरीबद्दल लिहिले आहेस. तू कुठपर्यंत शिकलेली आहेस? मला आठवत नाही, नाहीतर मी समजू शकलो असतो की तुला कशा प्रकारचे काम मिळू शकेल. तुझे वय काय आहे? परंतु सर्वात मोठी गोष्ट तर ही आहे की निर्णय घेण्याची जी गोष्ट तू लिहिली आहेस, तर तुला आधी बघावं लागेल की तू नक्की कोणत्या विषयावर निर्णय करशील, तसेच तू कोणत्या गोष्टीचा निर्णय घेशील व कशाचा निश्चय करशील. याआधी तुला हे बघावं लागेल की तुझ्यासमोर कोणकोणते मार्ग अस्तित्वात आहेत ते. निर्णय तुलाच घ्यावा लागेल. तुझी दीक्षा तर झालेलीच आहे. शोक मनुष्याला ईश्वराच्या जवळ आणीत असतो, किंवा असे समज की शोकाची पराकाष्ठाच अशोक आहे, आनंद आहे. श्री श्री ठाकूरांचे, श्री श्री माताजींचे, श्री श्री स्वामीजी महाराजांचे तसेच त्यांच्या गुरुबंधूंचे जीवनचरित्र वाच. तसेच त्यांच्या जीवनातील दुःखांचे प्रमाण बघ. श्री श्री माताजींनी सुद्धा सहन करण्यासच सांगितले आहे. जसे की वर्णमालेमध्ये तीन सकार आहेत, म्हणजेच तीनही सकार जसे वारंवार म्हणतात की सहन कर, सहन कर, सहन कर. आपले शास्त्र म्हणतात की सहनम सर्व दुःखानाम, म्हणजे सर्व दुःखांना सहन करणे, त्यांना सामोरे जाणे आणि त्यांचे निराकरण करण्याचा प्रयत्नही न करणे यालाच तितिक्षा म्हणतात, ज्याचा अर्थ तेजस्विनी होण्याची इच्छा करणे होय. शारीरिक व्यायाम ज्या प्रकारे शारीरिक तेज प्रदान करतो, त्याच प्रकारे शोक मनाला शुद्ध करीत असतो.
जर आवश्यक वाटले तर मला पत्रे लिहू शकतेस, अथवा आपल्या हृदयांतरमध्ये समासीन श्री श्री ठाकूर, श्री श्री माताजींवर पूर्णतः निर्भर राहा. त्यांचे म्हणणे ऐकत जा. मग आयुष्याचे उरलेले दिवस घालविणे तुला कठीण वाटणार नाहीत. मी श्री श्री ठाकूर तसेच श्री श्री माताजींजवळ तुझ्या भल्यासाठी निरंतर प्रार्थना करीत असतो. तुझा एकांत शुभार्थी स्वामी गहनानंद. ओम शांती शांती शांती. हरि ओम तत्सत. श्रीरामकृष्णार्पणमस्तु.